आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2024चे लक्ष अग्रस्थानी ठेवून जिल्हाधिकारी अमरावती यांच्या आदेशानुसार तसेच चांदूर रेल्वेच्या उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे तथा गटविकास अधिकारी तेजश्री आवडे यांच्या मार्गदर्शनामध्ये चांदूर रेल्वे तालुक्यातील मालखेड रेल्वे येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व कनिष्ठ महाविद्यालय आणि शारदा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भव्य मतदान जनजागृती रॅली आयोजित केली. रॅलीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो हा नारा लावत मालखेड गावातील गल्लीबोळात मतदानाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती केली. या रॅलीमध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी, कर्मचारी व नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तसेच श्री नाग मंदिर गव्हाळा चांदूरवाडी येथे यात्रेमध्ये तसेच जवळा येथील महाप्रसाद कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने जमलेल्या भाविक भक्तांना सुद्धा मतदानाबद्दल उद्बोधित करण्यात आले. मतदानाच्या दिवशी सुट्टी असते, तेव्हा या सुट्टीचा उपयोग कुठेही फिरायला जाणे अथवा निवांत राहणे असा नसून ज्या नागरिकाने आपल्या वयाची 18 वर्षे पूर्ण केली अशा प्रत्येक नागरिकाने भारतीय संविधानाने नागरिकांना बहाल केलेला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. त्या हेतूने ग्रामीण भागासह शहरामध्ये सुद्धा शासनातर्फे जनजागृती अभियान राबविणे सुरू आहे. मालखेड रेल्वे येथे मतदान जनजागृती रॅली आयोजित करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी मदन गोपाल गवळी तसेच जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक दुर्गा पोकळे व तुकडोजी महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक AB Deshmukh, Sharda माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योती भातकुलकर तसेच शिक्षकवृंद, गावातील कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी चांदूर रेल्वे तालुका नोडल अधिकारी सहाय्यक गट विकास अधिकारी संजय खारकर, विस्तार अधिकारी सुरेश चव्हाण, गजेंद्र पाटील, सचिन वावरकर हे उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.